नमस्कार, मी नरेंद्र जाधव माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, काल आलो होतो साखरपा येथील ओझरे बुद्रुक गावी, म्हणजेच माझ्या सासरवाडीला. आता इथून चाललो आहे देवरुख बाजारात. आज बुधवार आहे, तर मच्छी वगैरे काय मिळते काय बघूया. तर इथून जाणार खडीपोळवरून, त्याच्यानंतर बामणोली माझ्या गावी. बरेच महिने झाले घर बंद आहे, तर त्याची पण परिस्थिती बघूया काय आहे ती. तर साडवानी मुंबईवरून रिक्षा आणली होती, तीच घेऊन चाललोय. ही बघू शकता रिक्षा आमची, हीच घेऊन चाललोय. विलास शिवगण आमचे साडू. ही बघा रिक्षा, हीच घेऊन चाललोय. आणि हे सासरवाडीचं घर, ही आहे मेवणी, त्यांची मुलगी पण येते, ऋतुजा. ऋतुजा आहे घरात. हे असं घर आहे. ही बघा, ही आहे ऋतुजा शिवगण. शिवगण शिवगणांची मुलगी बघा, ती पळाय पळायला लागली, पळते. ही ऋतुजा आमची पळते. हे आमच्या सासूबाई, ही आमची काकी. आणि हे बघा हे खळ बघितलं. चला निघूया मग पुढे, भेटूया देव.
चल काढू.
हा आमचा कुत्रा खाली घे,
चालूच नाही केलं नाही केलं.
बंद झाली.
हे माझा चेहरा सुज, हे काय झालं हे बघ.
होळीची तयारी चालू आहे संध्याकाळची. संध्याकाळी चार वाजता ही होळी उभी करणार आहे. बघा होळी केवढी मोठी आहे ती. नदी बघू शकता केवढी नदी आहे. हे ओझरे सालबवाडी. हा?
अजय तर उद्या येणार आहे ना. सकाळचा नाश्ता पासून बसणार आहे याच्यामध्ये. बघा नऊची गाडी आली एस टी देवरुख खडी उजरे. बघा उरला नुसताच उरला.
दोन गाड्या आहेत.
पोचलोय साडवाच्या गावाला खडी कोळवण येते. हे गरम पाण्याचं जरा. मुंबईची गाडी एस टी लाल डबा जादा गाडी, दोन दोन गाड्या होळीसाठी माणसं आलेली आहेत. आणि समोर आलं खडी कोळवण, आमच्या शिवगणांचं गाव.
हम्म काय काय
हम्म
घरी जायचं की
घरी जायचं.
घरी कशाला
नको?
अरे ह्यातलं कुठे आहे?
जा ऋतू. काय
ह्याच्यात.
व्हिडिओ चालू केला म्हणून झालं.
थांबा थांबा जरा.
मित्रांनो आता आलोय पण बामणोली गावात. हे बघता तुम्ही बामणोली गाव.
काय वाटतं मेल्या बोले काढून
असणार असणार तिकडे असणार असणार.
तिकडेच असणार.
जरा पुढे घेऊ गाडी.
जा बघून ये दीदी, मामा आहे काय
इथे
हा जा,
का.
इथे घेतो पुढे
पण ते दिसणार काय त्याच्यामध्ये?
दोन मिनिटं येतो काय विचारतो.
हम्म आणि बामणोलीची होळी
ह्या काय ह्या बघ.
त्या खाली वाकले ना.
नाही नाही तो नाही.
बघा, बामणोलीची होळी बघा अशी उभी केली आहे ती.
ह्या बघ, ह्या बघ, बघ मामा थांब.
ही तयारी चालू आहे होळीची.
जा दीदी, बाबाला एकदा बोलव जा तिथे मग.
हा तो मामा आहे.
तू तूच जा ना
तो बघ तो बघ, व्हाईट शर्ट आणि ब्लू फुला त्या बघ तिकडनं गेला नंतर तो त्या कोपऱ्यावर बघ.
हा हा होय.
जा लवकर,
मामा गाडी फिरू.
गाडी घेऊन चल. मामाला म्हणा एवढंच भात लावून दे दोन मिनिटात.
तू बोलव इथं, पण एवढं लावून दे बघ, चांगलं आलं तर मी रात्री घेऊन येतो.
नको चालत येतो.
हे आहे बामणोलची नदी. बामणोलच्या नदीवर आलोय. आमच्या इथला रस्ता जरा आहे चांगला बामणोलचा.
दोन दोन ओल्या कोणाच्या गुरुवांची अलग असते का?
हा गुरुवांची आणि आमची वेगळी आहे.
गुरु तुमच्यामध्ये आहेत?
नाही नाही वेगळी ती.
नाही गुरुवांची वेगळी आहे. इकडे पण थोडा थोडा खड्डे भरले काय.
ही आली बामनोली मधली वाडी आणि हे मधली वाडीतलं हनुमंताचं मंदिर बघू शकता, हनुमंताचं मंदिर. ओ काकू,
इथेच लावू ना.
हा इथेच लावा सावलीत. चला आलो आमच्या गावी उगवती वाडीत. आता आमचं घर दाखवतो तुम्हाला. आमची जाधववाडी आणि हे आहे माझं घर. ही आहे घराची मागची बाजू. आता घर उघडूया, बघूया काय कंडिशन. हे घे, ह्याच्यात चावी आहे ती काढ पर्समध्ये. इथे एक छोटासा कप्पा आहे, हे उघड बघ. अरे बापरे, पत्रा फुटला आहे, पावसात बघायला लागणार आहे. हे बघ इथे एक छोटासा कप्पा आहे, इथे इथे हे बघ, इथे इथे पुढे आहे. नाही हा नाही, हा उघड. हा एक छोटासा पाऊच आहे बघा ह्याच्यात. मीटर चालू करतो पहिला. लाईट आहे काय माहित नाही, हाय लाईट. काय झालंय घराचं?
नाही, नरू बोलतोय, नरू आलोय जरा घर उघडायला, बघूया काय झालंय घर. इकडे तरी आहे व्यवस्थित, लाईटला बघूया. एवढी काय घाण नाही, व्यवस्थित आहे. हा पाईप कुठला आला इथे? किचनची लाईट लावतो. हम्म, किचनमध्ये आहेत हुंदरं फिरलेत कुठेतरी, काहीतरी पडलंय. हाय, चांगलं आहे घर. पाच सहा महिन्यात पण एवढं नाही खराब झालंय. इकडे आहे रूम, ते पण बघूया काय हाय. व्यवस्थित आहे, काय गरज नाही काय करायची झाडे बिड्याची ना, तसंच होणार आहे, एवढं काय घाण नाही.
नाही, परत ते तसंच होणार.
ठीक आहे, चालेल. पाठीमागे दाखवतो तुम्हाला. पाटा ठेवलाय, जरा काढतो, ते बघू शकता. हे आमची चूळ, घर काळं होतं म्हणून पाठीमागे बनवले. आणि घराचं बॅक साईड.
आपल्या विज्ञानात चालतात.
मित्रांनो, आता पोहोचलोय आपण मारळ गावामध्ये. समोर दिसतंय हे मारळ गाव आहे,
माझी आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे आहे.
ते पण दाखवतो तुम्हाला.
हा
हे बघा, राईट साईडला आला मार्लेश्वर दर्शन.
म्हणजे आई बाबा न्यायचं होतं
हा बघू शकता, हा गेला मार्लेश्वरला रस्ता आणि हा गेला देवरुखला.
काय?
हा ना,
दोघांना आई बाबा सावकाश सावकाश जाते काय
हा पण रस्ता आता चांगला झालाय.
कधी
आहे देवरुख मार्लेश्वर फाटा. लेफ्ट साइड गेला साखरप्याला और राईट साइड गेला देवरुखला. माणसं अजून येत आहेत गावाला आहे बघ.
दोनच सण असे आहेत.
समोर घ्यावं.
म्हणजे मच्छीमारी बघायचं ना, पहिले गॅस इकडंच गेलं पाहिजे ना.
आधी मच्छी नाही गॅस बघूया.
गॅसला इथूनच जावं लागेल. इथून कसं जावं लागेल?
आता गॅस नाही तर संपते गाडी, काय होतं.
नाही नाही, गॅसला इथूनच जावं लागेल. तिथून कसं काय? हॉटेल दरबार.
एक
मेहंदी मेहंदी लवकर सफेद, जास्त सफेद होतात.
आठ दिवस राहतात, आठ दहा दिवस.
कमी होतात ना होतात.
सवड असेल तर शिंगत एक एक घ्या.
नाही रसावाला.
मित्रांनो, आता आलोय पेट्रोल पंपाला, त्याला सीएनजी भरून घेऊया, मग जाऊया बाजारात.
हाय हाय नाही रे त्या आहे का
बघूया काय मच्छी आहे काय माहित मच्छी आज महाग असेल.
बंद पाहिजे काम कर मग. हाय काय हाय हाय
सीएनजी पण हाय वाटतं, बघूया. आहे सीएनजी,
घेऊ काय
महाग असेल मच्छी.
अरे मच्छी महाग आहे.
तेच आपण साखरप्यात गेलो असतो आणि रिटर्न आलो असतो.
फोन वाजतोय वाटतं कोण फोन वाजतोय.
माझं
हे काय भिकारड्या लावलेलं मला जण.
मग आपण साखरप्यातून जाऊन मग गॅस भरायला पाहिजे होती.
हो, पण ते खराब मच्छी खराब झाली. मग ते काय हवं?
ओली मच्छीला आलोय, हे सुकी मच्छी.
या पेपाची आई आहे. ते असं बसत नाही ना, म्हणून हे लोक मग बाहेर जाऊन बसतात.
टोल बघ,
कापून देऊ का मग?
टोल बघ, टोल
किलोवाली खायची कशी?
हो, मोठा दाखवू बांगडा. किलोला सहा बस पाच ते सहा बसांचे बांगडे आहेत.
टोल विचार कसे.
हे कोणाचं आहे?
अरे हे पण चांगलं लागतं. काय ते घेतलं होतं आपण ना, काय बोलतात त्याला?
हा, काय या काय ता
कापला किंवा रेट वाढतो ना.
हा
हा,
अडीचशे अडीचशे.
घ्या मग
ते काय घेऊ?
त्याला खवळे असतात ते जास्त.
वेगळं काहीतरी. टोल
दांडोशला एकच का
दांडूशी, हा दांडूशी. कशी दांडूशी?
काय घेऊया?
कसे आहे ते?
तीनशे रुपये किलो.
बाय मोठा किलो,
हो, मोठा
किलो
एक किलो तीनशे रुपये,
एक नऊशे रुपये लागतो.
सहाशे रुपये.
पाचशे जरा कमी, तीस रुपये कमी.
पुरेल काय? आणि टोल कशी आहे?
नको,
हा, टोल चारशे, हा
टोल
सहाशे रुपये.
तीनशे रुपये किलो. पुरा घेतला तर रेट कमी, चारशे
पूर्ण कसा?
चारशे रुपये किलो. काय देतो मोठा बघ, हे कोण घेत
पूर्ण
हो.
असेल बघ. आज पाचशेला बसेल पुरा.
हा बोल कुठे? हा हा, मच्छी मार्केट.
तुला किती आहे टोल? पुरा पाहिजे ना?
हा
दोघात देऊ, दोघात अर्धा अर्धा.
नाही नाही, एक अर्धा नाही पुरणार आम्हाला.
तुम्हाला किती अर्धा?
मला पाहिजे तर अक्का पाहिजे.
कुठला आहे एकच.
हा हा टोल रे. हा
सगळीकडे तेच असणार किलो आहे.
मग केवढा पाहिजे? कुठला बघू?
हा बघू. हा
हा बघू.
मोठा द्या बघा कसा आहे.
ये बाई.
हा, एक आठशे आहे. मग सातशे रुपये द्या, सातशे रुपये.
किती? सातशे रुपये.
पन्नास कमी द्या, साडेसातशे द्या. चला, सातशे साडेसातशे द्या पुरे.
टोल.
एक आठशे आहे.
हा हा मग घे गाडी इथे थांबणार आहे तिथं.
नको ना? हा तेच ना.
थांबायचं तिथं.
चल मग, चला साखरप्यात. साखरप्यात स्वस्त भेटेल.
हा, पाचशे पाचशे रुपये. नको नको. पाचशेला देणार का विचार.
लय वा मच्छी महाग आहे देवरुखला. हा बघ पाचशेला.
पाचशेला आता वर आठ
पाचशेला देताय? पाचशेला दे. नाही
पाच बोटं दाखवायचे.
लय बाबा मच्छी महाग आहे.
खायला साखर पडले जाते.
तो मोठा टोल देऊ.
हा कसा आहे? कधीचा आहे तो.
दुसरा नाही का?
तेवढा इथे दुसरे असे ते बघा.
चला मग विचार नको करायला, चल मग साखरप्यात पटकन.
ओ महाग नाही इथं.
लय महाग आहे.
बरोबर, काय परवडणार आहे?
किलो नाही बरोबर, किलो किलोनी मच्छी आहे.
नको.
चला चला मग साखरप्यात साखरप्यात साख पोचलोय साखरप्याला.
साखर मागे जाऊया, तो तांदूळ बघूया मग.
आहे कोल्हापूर ratnagiri हायवे, राईट साईडला ratnagiri, इकडे कोल्हापूर आणि समोर साखरपा.
सांगितलं तेवढं ना.
ते जरा कुपा दे,
दोन्ही शंभरची.
ते कुपा दे.
गाडोच आहे काय गाडावाला?
आहे ना. ए झाडा आड दांडू सकट.
काय घेतेस?
हे असं बारीक नको.
असे नाही, मोठेवाले एकदम
हा
मोठा वाला मोठा वाला पाहिजे.
एकदम मोठे दांडोसे.
नाही देल, दोन मिनिटं थांब.
हा मी थांबतो.
तर आता तिकडे जा, तिथं जा, ते उडत
बरोबर, तिकडे कापते ते उडेल आता.
नाही अंगावर ओढलं तर एवढा घेतला पुरा.
मोठे अजून मोठे नाही आहेत,
अगं मोठे आहे, हे नको सांगू. असलं बारीक नाही खायचं पोरांच्या काठी.
हे लय बारीक आहेत.
ते बारीक आहे,
बारीक आहे.
अजून मोठे, याच्यापेक्षा मोठे
ताजं ताजं असलं की बारीक आहे.
ह्याला बारीक म्हणतात.
नाही नाही अजून म्हटलं याच्यापेक्षा मोठे असतात ते पाहिजे.
आता हे बघा समुद्राचं पाणी आटलं.
नाही. नमस्कार. देवरुखला बघितली मच्छी, पण ती महाग होती. त्यानंतर गेलो आम्ही साखरप्यात आणि साखरप्यातून घेतले टोल घेतले. याचा रेसिपी तुम्हाला दाखवतो. बघा, इकडे आहे रेसिपी चालू आहे.
तेव्हा घेतलेला.
फ्राय करायला घेतले मच्छी.
कढीपत्ता दे, कढीपत्ता दे.
हे बघा, हे काय चालू आहे?
हे रस्सा.
इथे रस्सा चालू आहे आणि इथे फ्राय करायला टाकले मच्छी आणि हे मसाला लावून ठेवलाय.
डोक्यांचा डोक्यांचा रस्सा चाललाय.
हे बघा, लसणाची फोडणी, कढीपत्ता, त्यानंतर लाल मसाला
एवढा बस देव. तिखट नाही मसाला.
झालं. हळद नाही टाकली.
हळद नंतर टाकायची.
अच्छा,
ताईना व्हिडिओ मध्ये दिसायचं होतं म्हणून ना वाटतं मला सांगितलं बस जाऊन तिथे.
हम्म,
हा,
म्हणजे हाडांचा रस्सा.
हळदचा रस्सा. हळद टाकतो होता. म्हणजे तिथं पाणी दे. पहिली व्हिडिओ आहे.
आणि दुसरं काय आणलं होतं?
मोडव
मोडोसे.
मोडोशाच्या त्यात टोपात.
हम्म, मोडोस्याची पण आणली होती मच्छी, ती झाली खाऊन. बघा हे घर, ही आमची बघा बारकी, बघा बारकी, ते बघा कशी खेळते. ही आमच्या मधल्या मेवण्याची पोरगी बारकी, ही बघा खेळते, बघा कशी पळते, बघा कशी पळते. ए बच्चू, बच्चू, हे बघ, ए कोण आहे, कोण आहे, कोण आहे? हा व्हिडिओ आता इथे संपवतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.